बदलापूरमध्ये जी घटना झाली त्याचा जो आरोपी आहे अक्षय शिंदे, त्याचा जो एन्काऊंटर झाला, त्या एन्काऊंटर हा झाला हा खऱ्या अर्थाने बरोबरच झालेला आहे. कारण की ह्या नराधमाला शिक्षा होणं गरजेची होती आणि जो आरोपी अशा क्रूर पद्धतीने जो अपराध करतो, ह्या महिला सुरक्षित कशा आहेत ह्या खऱ्या अर्थाने आपल्याला कळणं गरजेचं आहे. त्यांनी काय केलं, आरोपींनी जर पोलिसांवरच गोळीबार तो करू लागत असेल तर पोलिसांनी त्याचा एन्काऊंटर केला, काहीही चुकीचं केलं नाही. खऱ्या अर्थाने महिला जर सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला पोलीस प्रशासनाची गरज असेल तो पोलीस प्रशासनावरच जर हल्ला करत असेल तर पोलीस प्रशासनाने जो निर्णय घेतला खऱ्या अर्थाने त्यांचं मी ना या ठिकाणी महिलांच्या वतीने अभिनंदन आणि आभार मानते की त्यांनी जो एन्काऊंटर केला अक्षय शिंदेचा खऱ्या अर्थाने तो बरोबर आहे. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, खऱ्या अर्थाने आपल्या महिलांच्या सुरक्षेसाठी असं सरकार आणि पोलीस प्रशासन हवं. त्यामुळे महिलांच्या वतीने मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आभार मानते.